Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सरकारच्या शेती उत्पादनावरील धोरणामुळे शेतकरी आज कर्जबाजारी होऊन बसलाय. सरकारनं नियम अटी न घालता सरसकट शेतकऱ्यांना अनुदान द्या. लोकसभेला फटका बसला, आता विधानसभेला फटका बसण्याची वाट पाहताय का, असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारला केलाय. राहुरी इथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर मंगळवारी 2 जुलै रोजी सकाळी 11च्या दरम्यान नगर मनमाड राज्य महामार्गावरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं माजी खासदार राजू शेट्टी आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळावा आणि दुधाला 40 रुपये भाव मिळावा आदी मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारचा चांगलाच समाचार घेतला. माजी आमदारानं उभं राहूनच बैठकी केल्याचं समजलं, फोटो घेतला आणि चर्चा केली, अशी बैठक असते का, असं म्हणत माजी आमदार शिवाजी कर्डिले यांचा देखील खरपूस समाचार घेण्यात आलाय. अजितदादांच्या बजेटवर तर आम्हाला भरोसाच नाहीये. 4 वर्षांपूर्वी अजितदादांनी अनुदानित 4000 कोटींची घोषणा केली होती, मात्र ती आजपर्यंत मिळाली नाही. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय. सरकारला कांद्यावरती निर्यात बंदीची काय गरज होती? कांदा नाही खाल्ला तर कोण काय मरणार आहे का? तर सरकार कोणाचंही असो, आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. वयाच्या 22व्या वर्षापासून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढत आलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आमच्या मागे ठामपणे उभे राहण्याचं आवाहन शेट्टी यांनी केलं आहे. सरकारनं शेतकऱ्यांना अनेक अटी नियम घातले आहेत. याचे असे की टक्कल पडलेल्या माणसाला कंगवा दिला, असं शेट्टी यांनी म्हटलंय. दुधाला 40 रुपये हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करावं, शेती कर्जाबाबत होणारी सक्तीची वसुली त्वरित थांबवावी असे आदेश पारित करावे, दूध पावडर निर्यातीला प्रोत्साहनपर अनुदान द्यावं, तसेच 40% निर्यात शुल्क कमी करून पावडर निर्यातीला परवानगी देण्यात यावी, दूध भेसळ आणि काटामारीच्या नियंत्रणासाठी शासनाच्या अधिपत्याखाली शेतकरी प्रतिनिधीचे भरारी पथकं नेमावीत आदी मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी, आमदार प्राजक्त तनपुरे तसेच रावसाहेब खेवरे, शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र मोरे, धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे, मच्छिंद्र सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केलाय. तसेच माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बाबासाहेब भिटे, प्रकाश देठे, मच्छिंद्र सोनवणे, विजय तमनर, अनिल इंगळे, दिलीप इंगळे, ताराचंद तनपुरे, पांडुतात्या पवार, संदीप आढाव, संजय पोटे, प्रशांत डवले, संतोष आढाव, सचिन उंडे, अमित पटेल, महेश उदावंत, संदीप सोनवणे, राहुल तमनर, सुरेश निमसे, संदीप जगताप, सतीश पवार, अविनाश पेरणे, अमोल कल्हापुरे, विजय उंडे, कैलास शेळके आदी यावेळी रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलनाच्या दरम्यान नगर मनमाड राज्य महामार्गावरती दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तब्बल 1.5 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय.
किमान 40 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे या मागणीसाठी हा रस्ता रोको आहे. आणि जोपर्यंत सरकार या संदर्भातला काही निर्णय घेणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. त्याचबरोबर या देशातल्या शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे आणि त्याला जबाबदार सरकारचं धोरण आहे. सरकारनं कांदा निर्यात बंदी केली, कांद्याचे भाव पडले, शेतकरी कर्जबाजारी झाला. सरकारनं सोयाबीन पेंड आणि पाम तेल आयात केलं, सोयाबीनचे भाव 9,000 वरून 4,500 वर आले, सोयाबीन उत्पादक कर्जबाजारी झाला. सरकारनं कापूस आयात केला, कापसाचे भाव निम्म्यानं खाली आले. सरकारनं साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली, साखर ऊसाला किमान 800 ते 900 रुपये भाव कमी मिळाला. सरकारनं कांद्याची निर्यात बंदी केली, कांद्याचे भाव गडगडले. अशा पद्धतीने त्याचबरोबर तांदूळ निर्यात बंदी केल्यामुळं धानाला भाव नाही, मका आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे शेतकरी उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये आपला शेतीमाल विकायला लागलेला आहे. आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं या देशातल्या उद्योगपतींची गेल्या 10 वर्षामध्ये 14,56,000 कोटीची कर्ज राईट ऑफ केली गेली, त्याच पद्धतीनं सरकारच्या धोरणामुळं उत्पादन खर्चाच्या पेक्षा कमी किमतीमध्ये शेतीमाल विकल्यामुळं शेतकरी तोट्यात गेलेला आहे. त्यानं पीक कर्जासाठी काढलेलं पिकासाठी काढलेलं पीक कर्ज भरू शकलेच नाही. त्यामुळं शेतकऱ्याची कर्ज राईट ऑफ करा आणि आमचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो आहोत. विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. मला माहिती आहे की विधिमंडळाबाहेर घोषणा करता येत नाही, पण येत्या शुक्रवारपर्यंत या आठवड्यामध्ये सरकारनं जर का ठोस भूमिका विधिमंडळामध्ये जाहीर केली नाही तर सोमवार नंतर या आंदोलनाची तीव्रता अजून वाढवणार आहे, हा इशारा मी सरकारला देतोय.
शेतकऱ्याचे प्रश्न एवढ्या पोटतिडकीने मांडतोय, कमीत कमी तिथं लक्ष तरी द्यावं, पण मुख्यमंत्री मात्र त्यांच्या आमदारांचे निवेदन त्यांना पैसे वाटण्यामध्ये मशगूल होते. हे भाषण थांबवणं म्हणणारे आमच्याकडे बघा तरी कमीत कमी.
इतका या गेंड्याच्या कातडीचं सरकार हे दुर्दैव आहे आपल्या राज्याला त्या ठिकाणी आहे. अरे आमचा दूध उत्पादक शेतकरी अक्षरशः सावकारी पाशामध्ये विळख्यामध्ये अडकला चाललाय. कित्येक तरुण शेट्टी साहेब भेटतात, विवंचना मांडतात. अरे 35-40 रुपयावरती दुधाचा भाव होता, 35-40, खात्याचे भाव वाढले, सगळे भाव वाढले. आता मात्र 22 ते 25 रुपयावरती भाव आहेत. अक्षरशः तोट्यात धंदा चालू आहे, विकता पण येत नाही कारण गायींच्या किमती पडल्या. ते एवढ्या मागण्या मागण्या गायी कमी किमतीला विकायच्या कशा, यातनं बाहेरही पडता येत नाही, अडकता अशी दुर्दैव शेतकऱ्याचं आहे. 5 रुपयाचं अनुदान दिलं, लाल फितीच्या कारभारामध्ये 5 रुपयाचं अनुदान अडकून पडले. या सरकारमध्ये कायम ही अट ती अट अमुक अमुक हे करता करता गाळणी लावता लावता खाली काहीच त्या ठिकाणी पदरात पडत नाही. हे आज नाही कायम त्या सरकारची भूमिका आहे. आणि जेव्हा लोकसभेला दणका बसला तेव्हा आता जागेवरून परत जुलै पासून 5 रुपये मागचं द्या आधी, मागचं तर द्याच, मधला जो फरक आहे 4 महिन्यात तो देखील मिळाला पाहिजे. आणि जे आता देताल त्याचा जीआरच्या अटी परत आपण बघितलं पाहिजे काय. अरे जरा मोकळा हात थोडा शेतकरी करतात, 4-2 रुपये इकडे तिकडे झालं, तुमचे अधिकारी किती कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार करतात, 4-2 रुपये इकडे तिकडे होऊ द्या, पण एवढ्या जास्त गाठी लावत लावत त्या ठिकाणी आपल्या हातात काहीच पडत नाहीत. मित्रांनो, 1 वर्ष झालं शेट्टी साहेबांचा मागचा खरीप हंगाम संपून, यावेळेचा दुसरा खरीप हंगाम चालू आहे. कित्येक लोकांनी 1 रुपयाच्या पीक विम्याचा आशेने त्या ठिकाणी केला, पण मात्र मागच्या खरीप हंगामाचा पीक विमा आणखीन शेतकऱ्याला आमचा मिळालेला नाहीये. काय उपयोग वर्ष वर्ष 2-2 वर्षांनी मिळाल्यानंतर? अक्षरशः या राज्य शासनाच्या स्कीम आहेत कृषी खात्याच्या, ट्रॅक्टर घेतल्यावर 1 लाख रुपये काय सबसिडी वगैरे मिळते, रोटावेटर अनुदान त्या ठिकाणी मिळतं. मला माहिती काढली शेट्टी साहेब, या जिल्ह्याचे जवळपास 40 कोटी रुपये थकलेत या जिल्ह्याची 1-1 1.5-1.5 वर्षापासून. शेतकऱ्यांनी पैसे घातलेत का बा सबसिडी आपल्याला मिळेल, पण 1-1 1.5-1.5 वर्ष यांच्याकडे द्यायला पैसे नाहीत आणि सरकार मात्र वेगळा त्या ठिकाणी स्वतःची पाठ थोपटून घेऊन राहिलं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.